सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी फिरत असताना असे अनुभव गाठीला आहेत की ज्या प्रश्नांची उत्तरं ज्योतिषशास्त्र सोडवू शकत नाही. मग त्याच्यापैकी बऱ्याच अंशी ज्याला आपण म्हणतो की एखादा असाध्य आजार असेल किंवा मृत्यू असेल, त्या गोष्टींना सॉल्व करता येत नाही. किंवा बऱ्याचदा होतंही असं की एखादा येतो आणि ते समोर बसतात आणि त्यांचं वयवर्ष सत्तरच्या वर आहे आणि ते म्हणतात की आमचा मुलगा आहे वयवर्ष पंचेचाळीसचा आणि मृत्यूच्या दारात आहे, ताई त्याला वाचवा. असे जे प्रश्न आहेत ते म्हणतो ना आपण की मृत्यूच्या दाढेतून एखाद्याला काढणं हे तसं सोपं नाही आहे किंवा जे विधिलिखित आहे त्याला आपण हात नाही घालू शकत. ज्योतिषशास्त्र बऱ्याच अंशी बऱ्याच गोष्टींवरती तुम्हाला मदत करतं. तर आपल्याला एखाद्या लोकेशनला पोहोचायचं आहे तर ते लोकेशन आपण किती अंतरात किती वेळात आपण ते पार करणार आहोत हे सगळं जसं आपल्याला त्या मॅपवर दिसतं तसं कुंडली, तुमची हस्तरेषा, तुमचा चेहरा, तुमची जन्मतारीख, टॅरो कार्ड्स ही शास्त्र अशी आहेत की ही शास्त्र तुम्हाला मदत करतात. कुठल्या ठिकाणी तुम्ही पोहोचणार आहात, तिथे तुम्हाला काय अडथळे येऊ शकतात, कुठल्या पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी हँडल केल्या पाहिजेत, तुमच्या स्वभावातले जे गुणदोष आहेत ते आपल्याला पत्रिकांमध्ये आणि या हस्तरेषांमध्ये समजतात. तर ज्योतिषशास्त्र हा जो विषय आहे तो या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला देणारा असतो. पण जर तुम्ही असं म्हणाल की मृत्यू समोर आहे आणि आता काही पर्याय नाही, डॉक्टरांनी पण हात वर केले तर आता तुम्ही आम्हाला वाचवा याच्यातून, तर अशा गोष्टी होत नसतात. कारण प्रारब्धाच्या गोष्टीमध्ये जन्म आणि मृत्यू या अटळ गोष्टी आहेत.
इथे आता एक प्रश्न आला आपल्याकडे, आकाश गोळे, ज्यांचं जन्मठिकाण आहे सातारा, जन्मतारीख आहे सात फेब्रुवारी दोन हजार एक, सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिटांचा जन्म आहे आणि मर्चंट नेव्हीमध्ये करिअर होईल का असा त्यांचा प्रश्न आहे.
आता ही पत्रिका आपल्यासमोर आली आहे, या पत्रिकेमध्ये ती जन्मतारीख लक्षात घेणं सुद्धा आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. तर इथे हा सात अंक आलेला आहे, म्हणजे सात ही त्याची जन्मतारीख आहे आणि मीन लग्नाची पत्रिका आहे. पत्रिकेमध्ये कर्क राशीमध्ये चंद्र आहे, म्हणजे मीन लग्न आणि कर्क राशी अशी पत्रिका आहे. पुष्य नक्षत्र आहे कर्केचं. भाग्यामध्ये बसलेला मंगळ जो आहे तो तुमच्या आर्म फोर्स या नेव्ही या पोलीस खातं यांच्याशी संलग्न असलेला असणारा जो मंगळ आहे तो भाग्याला मदत करतो. म्हणजे नेव्हीमध्ये जर जायचं असेल तर त्याच्यासाठी मर्चंट नेव्हीमध्ये जाण्यासाठी तो मंगळ आपल्याला एक शासक म्हणून आहे तर तो मदत करताना दिसतो. दुसरी गोष्ट काय तर नेव्हीचा जो फील्ड आहे नेव्हीचं, तर त्याचा पाण्याशी सं संबंध आहे आणि त्यामुळे चंद्र हा पाण्याशी संबंधित आहे. चंद्र मनाशी संबंधित आहे, तो पाण्याशी संबंधित आहे आणि विद्यास्थानामध्ये बसलेला जो चंद्र आहे तो आपल्याला त्या दृष्टीने मदत करताना दिसतो. मालव्य योग नावाचा एक खूप चांगला योग या पत्रिकेमध्ये दिसतो. आणि जो मालव्य योग जर एखाद्याच्या पत्रिकेत असेल केंद्रात, केंद्रस्थान म्हणजे जर आपण कुंडली पाहिली, लग्न कुंडली किंवा जन्मांग चक्र नावाचं एक कोष्टक आपल्याला पत्रिकेमध्ये पाहायला मिळतं. लग्न कुंडली किंवा जन्मांग चक्र असं वरती लिहिलेलं असतं. त्या कोष्टकामध्ये मध्ये जे चार चौकोन आहेत त्याच्यामध्ये जर कुठेही बारा अंक असेल आणि शुक्र तिथे विद्यमान असेल तर त्याला मालव्य योग असं म्हणतात. मालव्य योग हा फायनान्स आणि इतर सगळ्या दृष्टीने तुम्हाला सुखसुविधांना भरपूर सुखसुविधा देतो किंवा आपल्याला म्हणतो ना, आपल्याला जगण्यासाठी जे हवंय त्याच्यापेक्षाही जास्त गोष्टींचा लाभ आपल्याला तो शुक्र मिळवून देतो. त्या दृष्टीने हा शुक्र, हा विद्यास्थानातला चंद्र आणि भाग्यातला मंगळ हे तीनही ग्रह या व्यक्तीला मर्चंट नेव्हीसाठी तयार करताना दिसतात. चालू महादशा जी आहे ती बुधाची महादशा आहे, तर मर्चंट नेव्हीसाठी प्रयत्न करावा, नक्की यश मिळेल.